आणि साळवे साहेब, तुम्ही काल रात्री जो निरोप दिला, काय काळजी करू नका. कोण दबाव टाकत असेल, कोण प्रेशराईज करत असेल तर तुमच्यासाठी मी ठामपणे उभा आहे, हे ठामपणे आता सांगू इच्छितो. आणि इतकंच नाही, जर कोण दबाव टाकत असेल आणि तुम्हाला सांगत असेल तर त्यांना सांगा, केंद्रातलं मोदींचं सरकार तर जाणारच आहे, पण ते झाल्यानंतर ती आचारसंहिता आणि विधानसभेची आचारसंहिता बघितली तर तुमच्या हातात दोनच महिने. आणि त्यानंतर जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे. त्यामुळे कुणी दबाव बिबाव टाकायच्या फंदात पडू नका. कारण कोणीतरी परवा म्हणलं, म्हणे दत्ताभाऊ पश्चाताप झाला. ऐकलं ना, मीडियावर वाचलं, अमोल कोल्हे खासदार झाले याचा पश्चाताप झाला. आणि मग मला प्रश्न पडला का माझ्या घरात चार चार टर्मची आमदारकी नव्हती, एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी संसदेत पाठवला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला. जेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्याचं हे पोरग देशाच्या संसदेत उभं राहून आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोललं, कांद्याच्या प्रश्नाविषयी बोललं, म्हणून तुम्हाला पश्चाताप होतोय. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पोरगा हा बिबट्यांच्या प्रश्नाविषयी बोलला. तुम्ही ज्यांची पालखी वाहता, ज्यांच्यासाठी पायघड्या अंथरता, त्या उपमुख्यमंत्र्यांना कधीतरी विचारा ना, दिवसा थ्री फेज लाईट कधी देणार? हे मी विचारतो म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला. अहो, पश्चाताप जर झालाच असेल तर जुन्नर तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला झालाय. राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही भूमिका घेतली होती. सर्वसामान्य रयतेशी बांधिलकी ठेवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कुणाला दगा फटका केला नव्हता. ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा माणूस म्हणून तुम्हाला निवडून दिलं, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी तुम्ही दगा केलात, मग जनतेला पश्चाताप झालाय हे आधी त्यांनी लक्षात घ्यावं. आणि जास्त बोलण्याआधी एकच गोष्ट लक्षात ठेवावी, आता लोकसभेची निवडणूक आहे, आपली वारी आहे नंतर, तेव्हा मी मोकळा आहे.
म्हणजे आता जर लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देण्यासाठी, आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंना साथ देण्यासाठी मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून दक्षिण नगरमध्ये जातोय, मध्येच माढामध्ये जातोय, अजून बीडमध्ये जायचंय, वर्ध्यामध्ये जायचंय, हे सगळं करतोय. एकदा लोकसभेतून मोकळं होऊ द्या, विधानसभेचा शब्द शब्द लक्षात ठेवून जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा. त्यामुळं वाक्य बोलताना, शब्द उच्चारताना माझी विनंती आहे, प्रत्येकानं जपून तोलून मापून हे करावं. कारण जर आज पश्चाताप झाला असं कोण म्हणत असेल भास्कर शेठ, तर ज्या सत्तेच्या जवळ जाऊन बसलेत ना, सत्तेच्या मांडीवर, ही सत्ता यावी म्हणून महाराष्ट्राच्या एकोणसत्तर मतदारसंघांमध्ये शिवस्वराज्य यात्रा काढणारा हा शिवजन्मभूमीचा मावळा होता. विधानसभेला त्र्याहत्तर सभा घेणारा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये हा शिवजन्मभूमीचा मावळा होता. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे महाविकास आघाडी तयार झाली, त्याची सत्ता आली आणि सत्तेतले लोकप्रतिनिधी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.